नमस्कार, अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी कढी. चला तर मग बनवायला घेऊयात. तर पहिले मी भजी बनवण्यासाठी पीठ भिजवून घेणार आहे. तर दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. वाटण्यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं घेतलं आहे. तर हे वाटण मी आता खलबत्त्यातच कुटून घेणार आहे. तर पाहू शकता आपलं वाटण हे तयार झालं आहे. आता दोन बारीक चिरलेले कांदे घेणार आहे, एक चमचा वाटण, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचा मीठ, आता याला एकत्र करून घेऊयात. थोडासा खाण्याचा सोडा घातला आहे. थोडं थोडं पाणी घालून आता याला भिजवून घ्यायचं. तर पाहू शकता पीठ हे भिजून झालं आहे. तर दहा ते पंधरा मिनटासाठी आता मी याला ठेवून देणार आहे. आता कढीसाठी वाटण तयार करून घेणार आहे. सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबऱ्याचा तुकडा घेतला आहे बारीक चिरून, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर, दोन चमचे मीठ, एक चमचा हळद. आता हे वाटण पाणी घालून वाटून घ्यायचं. तर पहा मस्त असं हे बारीक वाटून झालं आहे. आता कढईमध्ये तेल घेतलं आहे, भजे बनवून घेणार पहिले. तेल गरम झाले आता.
गॅस थोडा मध्यम आचेवरच करणार आहे आता. तर पाहू शकता मस्त अशी भजी तयार झालीत आपले. आता दीड वाटी मी दही आणि अर्धा वाटी बेसन घेतलं आहे, त्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा हळद घालून परत मिक्स करून घ्यायचं, कारण आपण वाटणामध्ये एक चमचा हळद घातलेली आहे. आता जे तेल होतं ते मी काढून घेतलं आहे आणि फोडणीसाठी थोडंसं तेल ठेवलं आहे. तर एक चमचा मोहरी घातली आहे, एक चमचा जिरे घालणार, थोडासा कढीपत्ता घालणार. आता जे वाटलेलं वाटण आहे ते घालून घेणार. आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा. तर पाहू शकता तेल सुटलंय, मसाला चांगला भाजून झालाय आपला. आता याच्यामध्ये एकत्र केलेलं दही आणि बेसन घालून घ्यायचं. दोन ते अडीच ग्लास मी पाणी घातलं यामध्ये. आता त्याला चांगलं उकळू द्यायचं. थोडा चवीपुरता गूळ घालून घेणार. गूळ आणि कढीला चव छान लागते. आता उकळी झाली आपली एक काढून. आता बनवलेली भजी यामध्ये घालून घेणार. तर कढी आपली तयार झालेली आहे. एक उकळी काढून घ्यायची. तर मस्त ही कढी तयार झालेली आहे. तर नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.